नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? तर तुमच्यासाठी आज आपण आपण एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे, जे की आहे पोलीस भरतीमध्ये जो मराठी जो विषय आहे, त्या मराठी विषयामध्ये पंचवीसपैकी पंचवीस मार्क आउट ऑफ मार्क कसे मिळवायचे ह्याच्यासाठी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर ज्या मुलांचं यावेळेस एक किंवा दोन मार्कांचं सिलेक्शन राहिलं, शंभर टक्के त्यांच्या मराठी विषयामध्ये थोड्याफार चुका झाल्या असतील. मराठी हा विषय असा आहे त्या विषयामध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता. कारण तुम्ही असं बघितलं असेल की तुम्ही पूर्णपणे अभ्यास करता, पण तुमच्या नेमक्या चुका काय होतात, तुम्ही म्हणजे अभ्यासाचा तुमचा करण्याचा जो मराठी तुम्हाला जो करायचा विषय, तो विषय पाठांतराचा विषय आहे, पण त्याच्यासोबतच अजून थोडंसं लॉजिकल पण गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, तर ते कसं करायचं तुम्हाला आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार त्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला जर पण आपण एक एक विषय आपण एक ट्राय करत आहे. काल तुम्हाला आपण जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अभ्यासाचं नेमकं करायचं कसं. तर आजचा तुम्हाला आता तुम्हाला सांगणार आहे सध्या मराठी विषयाचे पंचवीस पंचवीस मार्क कसे करायचे. आपण या पद्धतीनं मराठी पंचवीस, तुम्हाला नंतर गणिताचं सांगा, नंतर बुद्धिमत्तेचं, आणि तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगतो की जी एस जी एस एवढा मोठा खूप म्हणजे खूप मोठा विषय, तर त्याला कसं कव्हर करायचं ह्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, चला आपण वेळ आता व्हिडिओ आपला वेळ न घालता सुरू करूया. तर मी त्याच्यामध्ये काही पॉईंट लिहून घेतले, तुम्हाला ते पॉईंट मी सांगतो क्लिअर करून. तर पहिल्यांदा तुम्हाला स्टार्टिंगला काय करायचं आहे, तुम्हाला कोणता एक प्रश्नसंच घ्यायचा आहे. प्रश्नसंच म्हणजे कोणताही प्रश्नसंच तुमच्याजवळ जो असेल तो प्रश्नसंच तुम्हाला घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला प्रेफर करतो प्रश्नसंच कोणता माहिती आहे का, की जो आहे पाचशे बहात्तर पोलीस भरती प्रश्नसंच म्हणून स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा प्रश्नसंच. जर तुम्हाला जुना भेटला तरीही चांगलं किंवा नवीन भेटला तरीही चांगलं, नवीन घेतलं तुम्हाला त्याच्या दोन आवृत्त्या भेटतील. तर त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय की ते पुस्तक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तो दोन भाग आहेत, तर तुम्ही फक्त सध्या मराठीचा एक भाग घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय की तुम्हाला पहिलं अनुक्रमानिका जे आहे त्या अनुक्रमानिकापासून तुम्हाला स्टार्टिंगपासून चालू करायचं आहे. तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला मी सांगतो नेमकं करायचं कसं आहे, मी म्हणजे थोडंसं लिहून घेतलेलं आहे. तर एक लक्षात तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की मराठी जो विषय, मराठी हा विषय कन्सेप्ट क्लिअर करण्याचा विषय नाही आहे. त्याच्यामुळे कन्सेप्ट क्लिअर करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण आपल्याला एम पी एस सी करायचं नाही. आपल्या पोलीस भरतीच्या लेवलला हे कन्सेप्टवरचे प्रश्न नसतात. तुम्हाला तुम्हाला काही तिथं पूर्ण उत्तर लिहायचं नाही, तुम्हाला लिहायचं फक्त एकच आहे, चार ऑप्शनमधून एक ऑप्शन, तो कसा बरोबर आला हे तुम्हाला माहीत नसलं पण तुमचं उत्तर बरोबर पाहिजे. तुम्हाला कोण विचारणार नाही तुम्ही कसं लिहिलं, तुमचं बरोबर का आलं, तर तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे. आणि त्याच्या पुढची जी गोष्ट अशी आहे की तुम्हाला तो मी तो प्रश्नसंच घेतल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगपासून चालू करायचं आहे. त्या प्रश्नसंचमध्ये तुम्हाला कसा विषय दिलेला आहे किंवा तुमच्या कोणते प्रश्नसंच असेल त्याच्यामध्ये दिलेलं कसं आहे की पंचवीस पंचवीस मार्काचं, जसं की आता आपण पहिला धडा घेतला वर्णमाला, तर वर्णमालामध्ये तुम्हाला पहिलं स्वरसंधीचे पंचवीस पंचवीस मार्काचे तुम्हाला त्याच्यामध्ये टेस्ट दिले आहेत छोट्या छोट्या. म्हणजे तुम्हाला कसं असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला छोटं जरी सांगितलं, म्हणजे तुम्हाला जर सांगितलं की तुम्हाला चालत जायचंय असं जर तुम्हाला सांगितलं तर माणूस आहे ना म्हणजे थोडासा ह्याच्यामध्ये चालतो. त्याला जर स्पर्धेच्या विषयात सांगितलं की तुला तुला ना एक किलोमीटर जायचंय वीस मिनिटात जायचंय, तो कसाही पोहोचेल एक किलोमीटर. पण त्याला जर सांगितलं की तुला एक किलोमीटर जायचंय कधी, तर तो एकदम रंदाळ्यागत चालतो. मग त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो तुमचा एक वे ठेवा. तर तुम्हाला सांगायचं की त्या पुस्तकामध्ये पंचवीस पंचवीस मार्काचे दिलेले आहेत. तर तुम्हाला फक्त तेवढं करायचं आहे. मराठीमध्ये जास्तीत जास्त आपण समजलं समजा एकूण टोटल पंचवीस छोटे छोटे धडे आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दिवसाला तुम्हाला फक्त एक धडा घ्यायचा आहे. दिवसाला तुम्हाला फक्त एक धडा घ्यायचा आहे. तर एक धडा तुम्हाला बाळासाहेब शिंदेचं जे मराठी व्याकरणचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधून तुम्हाला पूर्ण आधी धडा तो पूर्ण वाचून काढायचा आहे. एकदाच वाचून काढायचा, डबल वाचायची गरज नाही. एकदा वाचून तुम्ही काढल्यानंतर त्या प्रश्नसंचामधले तुम्हाला फक्त पहिले पंचवीस पंचवीस प्रश्नाचे त्याच्यामध्ये जे दिलेले आहेत फक्त त्याचे उत्तर न बघता पहिल्यांदा आपल्या पेन्सिलनं एकदा त्याला सोडवून घ्यायचं. तुम्हाला ह्याच्यामधून तुम्हाला हा एक वे क्लिअर होऊन जाईल की नेमकं प्रश्नपत्रिका संच जो राहतो तुम्ही तो वेगळ्या पद्धतीने सोडतो. मी तुम्हाला सांगतो नेमका सोडवायचा कोणत्या पद्धतीनं. तर तुम्हाला एक पासून चालू करायचं तुम्ही, ठीक आहे. तुम्ही तिथून चालू केलं, पंचवीस प्रश्न तुम्ही सोडवले, त्याच्यानंतर तुम्ही टॅली करायचं की आपले ह्याच्यामध्ये चुकले किती. समजा तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला समजा तुमचे सतरा बरोबर आले, तुमचे सात आठ चुकले तुमच्या त्याच्यामध्ये, ठीक आहे. ते कोणते आठ चुकले ते छोटे छोटे पॉईंट एका छोट्याशा एका डायरीवर लिहून घ्यायचे की असं असं समजा स्वरसंधीमध्ये माझं नाही का असं असं एक्स वाय झेड चुकलं, ठीक आहे. तर तुम्हाला छोटा पॉईंट तेवढा एक गोल पॉईंट क्लिअर करून घ्यायचा. ज्यावेळेस तुमचं असं तुम्ही पूर्ण सोडून घेतल्यानंतर स्वरसंधीचं, त्याच्यानंतर तुम्ही नंतर पुन्हा तुम्हाला बाकीच्या संधी आहेत, व्यंजन संधी, असं तुम्हाला पूर्ण तुम्ही सोड सोडून घेतलं, तुमचा पूर्ण समजा तो धडा पूर्ण तुमचा वर्णमाला क्लिअर झाली. वर्णमाला तुमचं क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला सॉरी बरं का माझं ते संधीमध्ये कमी झालं, स्वर व्यंजन जे आहे तर वर्णमालामध्ये तेवढंच आहे, तर तुम्हाला फक्त तेवढं क्लिअर करायचं आहे. तुमचं ते पूर्ण सगळं क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क टॅली करायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमचा जो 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 पॉईंट चुकलाय तो तो पॉईंट तुम्हाला डबल एकदा वाचायचा आहे आणि त्याच्यावरचे डबल एकदा ते प्रश्न तुमचे जे चुकले होते तुम्ही त्याला गोल करून ठेवलेलं असतं, तेवढं फक्त डबल एकदा सोडवून घ्यायचे. ह्या पद्धतीनं तुम्हाला ते काय असतं की म्हणजे आपण प्रश्नपत्रिका संच सोडवतोय. आता तुम्हाला जर प्रश्न काढायला जर तुम्ही सांगितले, तुम्ही कोणते प्रश्न काढणार की जे पेपरला तुम्हाला येण्याची म्हणजे संभाव्यता वाटते की ह्याच्या आधी जो येऊन गेलेला आहे, तर त्या पद्धतीनं तुमचे पेपरला येणारे प्रश्न हे क्लिअर होऊन जातील. पुढचा अजून कोणता पॉईंट राहिला का बघतो तुम्हाला. आता जास्त मोठा व्हिडिओ नाही आपला, आता छोटाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला काय करायचं, एक जवळपास एक ते दीड महिन्यामध्ये तुमचं ते पूर्ण नाही का पूर्ण तुमचा टॉपिक म्हणजे मराठी हा टॉपिक पूर्ण दीड महिन्यामध्ये तुमचा क्लिअर होऊन जाईल. पंचवीस पैकी तुमची वीस ते बावीस मार्काची तर तुमची तयारी शंभर टक्के होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही रिव्हिजन तुमचा जो जो पॉईंट जो जो पॉईंट चुकत जातोय तो पॉईंट तुम्ही क्लिअर करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमची फायनल एक्झाम म्हणजे ज्यावेळेस तुमचं म्हणजे जवळपास सगळ्या विषयांच्या ज्यावेळेस कंप्लीट होईल त्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिक्स प्रश्नसंच तुम्हाला दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ट्राय करायचं आहे की जे पंचवीस पंचवीस मार्काचे त्याच्यामध्ये पूर्ण सगळे पॅटर्न पंचवीस पंचवीसचाच आहे. पंचवीस पंचवीस मार्काचं तुम्हाला चेक करायचं की मिक्स मिक्स मिक्समध्ये काय असतं की काही पहिल्या धड्याचे, दुसऱ्या धड्याचे, चौथ्या धड्याचे, पाचव्या धड्याचे असे प्रश्न दिलेले असतात. तुम्हाला त्यामध्ये कळून जातं की बाबा हा गोल करून ठेवलाय, हा पॉईंट तेवढाच पॉईंट जाऊन फक्त क्लिअर करायचा. या पद्धतीनं तुमचा तुम्ही कोणती प्रश्नपत्रिका तुम्ही तुमच्या ह्याच्यामधली घ्यायची होता की जसं की समजा तुम्हाला एखाद्या अकॅडमीची प्रश्नपत्रिका भेटली, तुम्ही तीच घेतली, पंचवीस प्रश्न सोडवले, त्यातले तुमचे चार चुकले तर ते कोणकोणत्या पॉईंटवरचे चुकले. समजा तुमचा एक चुकलाय, तुमचा अनुनासिकचा चुकलाय, तर कोणकोणते अनुनासिक आहेत बाबा डबल एकदा जाऊन बघायचं, त्या प्रश्नाला टिक करायचं. या पद्धतीने तुम्ही एक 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 मार्काची तुम्ही डेली वाढ करू शकता. या पद्धतीने तुमचं पंचवीस मार्क क्लिअर होऊन जातील. तर तुमच्या जे मुलं आता मागच्या वेळेस एक किंवा दोन मार्कांचे राहिलेत त्या मुलांना पण शुभेच्छा, कारण मित्रांनो तुमचा अभ्यास खूप चांगला होता पण नशिबाच्या ह्याच्यावर तुम्ही ते थोडंसं राहिलात. ह्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येतील. फक्त लक्षात ठेवा, कष्ट करायला सोडू नका. एक एक मार्काचा एक एक मार्काची तयारी करा. एकदमच साठ सत्तर मार्क कोणाला पडत नसतात, एकदमच कोण नव्वद प्लस जात नाही. सगळे शून्यापासून चालू करतात, तुम्ही शून्यापासून चालू करा, यशस्वी व्हा. धन्यवाद.